तार लाग या ना, तार लागलेले आहे रमी, जंगली रमी तार लागलेले आहे ना.
पहिला चेंडू उत्तमरित्या फटका खेळून.
कोणी याची पार्टी काय बोलता मग?
दहा वाईट टाकल्याबद्दल Ghanshyam Patil जरा प्रॅक्टिस करा, चॅटिंग कडे कमी लक्ष द्या.
त्याच्यानंतर रतनदादा यांना देखील विनंती केली की आपण देखील यावर आपले शुभस्थान केलं जाईल.
दोन दोन.
दहा वाईट टाकले तुमच्यामुळे, दहा रन मुलं हारले मॅच, दहा मुलं रन.
हॅलो गाईज, Ghanshyam Patil या चॅनल तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे पहिली मॅच आमची धानसरला आहे, सेकंड मॅच आहे नितलसला. धानसरला प सेकंड राऊंड आहे आणि नितलसला चौथा राऊंड आहे. तर आजचा कसं काय होतं ते दाखवतो टुर्नामेंटला आणि कसा काय परफॉर्मन्स होईल आमचा ते पण दाखवतो. चला भेटूया पुढे.
चेंडूवरती चौकार घेतलाय. पुन्हा एकदा त्याच दिशेने खेळण्याचा प्रयत्न होता. बॅटच्या रडारमध्ये नव्हता. डायरेक्ट ही बॅकअप मध्ये क्षेत्ररक्षक आहेत. एक धाव अंकित केली जाईल. एका धावेच्या बरोबरी होणार. आता एसजी स्पोर्ट रोहिंदा टीम जाऊन ठेवलाय. एकूण धावसंख्या तेवीस या अंकावरती.
फर्स्ट इनिंग झालेलं आहे नागाव आणि रोहिंजन match चालू आहे.
Thank you Mahaguru. चला, सामन्यामध्ये काय घडणार, काय बिघडणार? गोलंदाज आपलं.
नागाव आणि रोहिंजनची मॅच चालू आहे. फर्स्ट इनिंग झालेले आहे. एकाहत्तर काढून आहेत पाच ओव्हरला. आणि आलं टॉच उडवाला. आम्हाला लागलेले आहे खारघर, खारघर टीम लागलेली आहे इथं. जर टॉच होतो काय होतो सांगतो तुम्हाला. धीरज भाईची ट्रॅक बघा, एका साईडला नेली, एका साईडला पोपटे. हे तर धागा आहेत ना, ते साहिल घातलं. हे बघा लावलं.
ये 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 ग्रिप.
हा ग्रिपला नाही रे, हा ग्रिपला. हे बघा, हे हे बघ, हे. रजत पाटील पहिली वर टाकणार आहे. आता आमच्या बॅटिंग ओपनर काय ओपनर दिसत नाही. हा हा
टेन्शन मध्ये यार.
तो बघा.
बॉल बिल ठेवलाय. नजर नजर बॉलावर.
हा का
चौका एक झाला, चार धावा. लावा डीजे.
आमच्यामध्ये नवीन प्लेअर ऍड झालेले आहेत, रजनीश दापोलकर.
नवीन
नवीन नाही म्हणजे जुनाच आहे तो, आज आम्हाला दिसला म्हणा म्हणून त्याला घेतला. हे बघा फुल प्रॅक्टिस चालू आहे. अबे नाईक किती मारणार मग?
I will my best, I will my try my best.
Okay,
अजून काय बोलू?
काय नका बोलू, नंतर आपण.
स्कायरा इलेव्हन न्यू यंगस्टर्स वार संघाचा जय जयकार.
ओके, मी तर फिल्डिंग प्रॅक्टिस चालू आहे. आता आम्ही हरलेलो तिथं किती एकोणऐंशी धावा दिल्या काढल्या होत्या, त्या आम्हाला पाचला डिपेंड झाल्या नाही.
मोहनदादा यांच्या शुभ हस्ते आणि संतोष कोडके यांच्या शुभ हस्ते स्वराज म्हात्रे यांचा सन्मान इथे केला जाणार आहे.
ते आमची सगळे पाच चार बॉलर बॉलरांची खराब अवस्था झाली, त्याच्यामुळे आमची मॅच हरलेलो. आता चाललो नितलसला.
साक्षी एंटरप्राइजेसचे ते ओनर्स आहेत, मालक आहेत, युवा उद्योजक.
नाटकाचा आलेला आहे तिथं ओनर आहेत बघा. प्रयास कोहली किती धावा काढल्या? त्रेचाळीस धावा. किती बॉल?
करत सकाळी मिसळ पाव बनवता, मिसळ पाव सोबत एक्स्ट्रा- मिसळ पाव सोबत दोन पाव येतात, एक्स्ट्रा पाच पाव खालेले आहे.
ते तीन र घेतलं, पाच झालं टोटल, म्हणजे पहिले तर दोन नंतर तीन.
नाही नाही नाही, खोटा खोटा बोलतोय.
मिसल
ना, सुजलचा रेकॉर्ड आहे, एका वड्यावर चार पाव खातो.
मिसल पाव निघली बाहेर.
आणि प्रयास कोहली आहे, प्रयास कोहली एका वड्यावर किती? तीन पाव, तीन पाव खाते.
काहीच नाही खाल्ला पण.
आणि जर वडापावची कॉम्पिटिशन झाली तर प्रयासचा पहिला नंबर येईल. हा, कोणच नाही हरू शकत. वाहल मी पोचलेलो आहोत निचसला टुर्नामेंटला, तिथं मी मॅच हारलेलो आहोत. मला अशी धाव डिपेंड नाही झाल्या पाच ओव्हरला. तिथं सहा ओव्हरच्या मॅच आहेत, बघूया आता काय इथं होतंय.
ज्यांच्या माध्यमातून या तब्बल एक हजार
मी पोचलेलो ग्राउंडवर. आय सोबत अतुल काटे आणि दिने दादा आलेला आहेत श्रावणीला घेऊन.
सर्व दाखवा
काय बोललो तुम्ही? लाईव्ह बोला, बोलायचं बोला.
सेकंड काय अर्थात
ब्लॉग मध्ये बोला. काय बोललो? बोला का बदाम दाखवा ना.
बदाम का?
खाऊ नको खावायला.
यार पोरा गोरी गोरी होती तुला.
ग्रामस्थ मंडळ नितळस
फोन करायचा असतो, नंबर दिली. तार लाग या ना, तार लागलेले आहे रमी. जंगली रमी तार लागलेले आहे ना. कोणी याची पार्टी दिली नाही म्हणजे तार आली का?
चेंडू गणी घेतोय हा.
काय आहे अण्णाची दाखवाला.
आले घरी.
या दिवसाचं किती भेटतं माहितीये का?
आक्रमक
जेवण खाऊन पिऊन दिवसाला पंधराशे रुपये डेला, हा नाईटला यांचा रेट आहे वन डेचा तीन हजार रुपये, खाऊन पिऊन वेगळा.
साथीनं भट
सुद्धा भेटलेला आहे. कॉंग्रॅच्युलेशन. ऐशी धावा हारले आणि त्या आम्ही
तीन बॉल मध्ये दोन झाले त्या बघितलेल्या.
त्यानंतर नाही आम्ही आउट झालो. अरे लस्सी आन बान शान तरी काय बोलता मग आता?
केली जाऊ शकते.
मॅच तुम्ही का नाही केलं बरं मामा? तो ब्लॉग मध्ये घेते पण जरा काही खावायला दे.
लस्सी हे बघ.
नको, अरे उपास आहे.
त्याला दाखव ब्लॉग मध्ये किवी लस्सी.
ओके.
वहालची एक नंबर किवी लस्सी. धानसरवरनं झेंडा काढून आले. आता आता इथं नक्की पहिला नंबर मारणार आहे ती आमची वहालची टीम.
शंभर टक्के.
आणि पहिला नंबर मारला का सगळ्यांना फ्री लस्सी माझ्याकडे.
चालेल.
मला विनंती आहे आमचे
बॅटिंग घेतली, फिल्डिंग घेतलेली आहे.
इथे विनंती करतात आपण सुद्धा मंचकावरती या आपलं मनपूर्वक.
काय बोलता मग?
दहा वाईट टाकल्याबद्दल Ghanshyam Patil जरा प्रॅक्टिस करा, चॅटिंग कडे कमी लक्ष द्या. दहा वाईट टाकले तुमच्यामुळे, दहा रन मुलं हारले मॅच, दहा मुलं रन मुलं हारले.
दहा नाही, आठ वाईट.
दहा रन मॅच हारले.
आठ आठ वाईट.
काय बोलाल आपण?
आठ वाईट, आठ वाईट.
तीन वाईट टाकायचा, एक सिक्स का होता, फायदा काय?
धन्यवाद, धन्यवाद आल्याबद्दल.
पहिलं षटक पाहिलं तिथे सोळा धावा.
काय केलंय? काय केलं नाही.
द्वितीय षटकादरम्यान
उद्या भावाचा जे साखरपुडा आहे, स्पेशल करायचे आहे. प्रयास कोहली बघ रे इथे कुणाल.
चढले जतीन उसाटणे यांच्या दमदार असं गुणलेखन आणि येणाऱ्या पनवेल प्रीमियर लीग मध्ये सुद्धा.
हात जरा हात. करून ठेवले तुम्ही.
ती बाहुबली गुणलेखन तुम्हाला पाहायला मिळेल.
काय साला मेंटर ना मेंटर
तीन तीन षटक आपण समाप्त होताना पाहायला मिळेल, जिथे पंचेचाळीस धावा आपण पाहतो.
मेंटरशी संपर्क तुझा. हा.
टोटल यांच्या बारा वाईट, सहा
अजूनपर्यंत दोन षटकांचा खेळ हा अद्याप शिल्लक
त्यांचे आठ वाईट माझं
आठ वाईट, आठ वाईट घनश्यामचं काय करेल?
आहे. सायंकाळच्या टप्प्यामध्ये हळूहळू प्रेक्षकांमध्ये जबरदस्त कॅच उन्होंने लपक लिया है.
प्रयत्न आमंत्रण केलेलं आहे भावाच्या लग्नाचा. माझ्याच पत्रिका घेऊन आलाय शैलेश दादाला, दिनेश दादाला आणि पूर्ण टीमला इन्व्हाइट केलेला आहे.
शानदार कैच. जीवन गावन की जोड़ी मैदान के अंदर, साथ ही साथ स्टैंडिंग पालकर एक आज हम देख रहे हैं.
अभि प्रतिष्ठान संग्राम इलेव्हन इथलं या टीमला सगळ्यांना इन्व्हिटेशन केलेलं आहे. आणि आमच्या मॅचीना पण या.
आम्ही आता मॅचला आता बारा तारखेला हल्लेला आहे तो.
पीडब्ल्यू टीम खेल रहे हैं निश्चित तौर पे हमारे दिनेश पाटिल सर शिवभक्ति समालोचक इस टूर्नामेंट को बिल्कुल इस मैच को देख रहे हैं.
हल्दीला या, लागण्याला पण या. फुल सोया या.
हमारे परशुराम पाटिल सर,
ओमकार रे ओमकार बोलो.
पाऊस आहे ऊन आहे.
तू चाललो घरी. मग आता कुठं जाणार भेटायला कोणाला?
दवाखान्यात
क्रिकेट गेला भावेश पवार आहे आमचा, भावेश पवार, भावेश पवार आहे.
नक्की क्रिकेट खेळायला का?
लगीन झाले
कोणता
त्याचा पोरगावर होईल त्याला.
रूम मध्ये आणला का?
<laughs> अतुल ह्यो शर्ट होता वाटतं, इथं काहीतरी होता, इथं इथं काहीतरी होता या साईडला.
रूम मध्ये आणले मग. हा नाही काय नाही बघ ना काय काय
हा दाखव दाखव दाखवू नाही, व्हिडिओ बंद करायला होता नुसतं ह्यो.
रोशन येतो बाराला. बॅटिंग शिकव म्हणा चल.
अरे तुम्ही आमच्यापेक्षा मोठं बॅटर आहात.
काय हिरो होता आता तुला?
धन्यवाद.
हिरोच होता ना पहिले त्याला. चुकला फर्स्ट डे फर्स्ट शो होता ना लगेच.
ते पुलट चुकला ना, त्याने एक फटका लागले असता ना, मग लास्ट ओव्हरला प्रेशर नसता आला आवरा
लो फुलटास ना. बॅटमन बॅटमन टर्न नको आला, छात्या तर मला नाही ब्रेक नको आला.
ना. त्याने एक फटका बसला असता ना, म्हणजे लास्टला आवरा प्रेशर नसता आला ना, मग दोनच फटका राहिले असता ना.
बॉल टिपाला तरी होता.
मग हो तेच झालं, सिंगल करा पाहिजे.
तुला सिंगल नव्हती करायची, आमच्या सारखीच मॅच झाली. हा सिंगल तीन बॉल भेटले असते तुला.
दोन बॉल एक्स्ट्रा भेटला असं खेळायला.
हा मग
ग्रामपंचायत सदस्य
हाय का याला?
आपण जे झालं ना, आपण
हाय
तीन हजार रुपए का डोनेशन पुरस्कृत किया है.
चारला दहा बजे होत्या, त्याच्या आउट झाला बॅटमन नवीन आला, त्याच्या एज लागला.
धन्यवाद शुक्रिया अदा करते हैं हमारे सभी आयोजक कमेटी की तरफ से.
हा
तो देखिए यहाँ पर तीन गेंदों में तेरह रनों की जरूरत ये गेंद बहुत निर्णायक मानी सगळ्यांना खपलेला मी.
काय करणार काय रे? चेसिंगला आमचा बॅट्समन पहिलेच मॅच होता, काय टेन्शन नाही आता बघू. डिफेंडला पण माझा दोस्त काही दिसलाच ना मला.
चला.
आम्ही
से आम्ही तू हातात तो हातच काय तशी.
आम्ही पळाला हॅट्रिकला पैसे नाही भेटले ना.
चौकात जा गणू, bye bye.
Bye bye Atul, bye bye. Hello जा, बाय बाय.
हा मॅच बघतो.
जिंकलं का काय? आज शनिवार आहे तर आठ वाजता हनुमान चालीसा असते. तर मी मंदिरात आलो. मी ब्लॉगचा एंड केला आहे, पण हीच ब्लॉगमध्ये ॲड करणार आहे हीच व्हिडिओ. थोडीफार व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करेन मी. हनुमान चालीसा झाली का टाकते ब्लॉगमध्ये, दाखवेल किती पोरं असतात ती हनुमान चालीसाला. दर शनिवारी आठ ते साडेआठ असतं. तर कोणाला यायला भेटला तर नक्कीच या हनुमान चालीसाला. आता दृष्ट काढायसाठी मी पाला येटेल ते I I पाल्याच्या येवाली मी दृष्ट काढायला सांगतो. मला सांगता का हात नको घालू पाल्यान, तरी मी घातलाय, आणलेला आहे पाला.
ऐक ना, ऐक का आई आई आमची गिफ्ट करणार आहे मालूकडे हमेशी आई
ऐकणार नाही तो. ए का बघ इथं कधी असं हे ठेवलंय.
ठेवल्या बघतोय. आता आई कशी दुष्ट करताय ते दाखवते बघा.
तिकडे होते.
व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. चला पुढे, बाय बाय.